Filmfare मराठीच्या रेड कार्पेटवरती मी आहे आणि पटापट पाच नावाचा आपला सेगमेंट आहे. एक सवय तुमच्या दोघांमधली जी खूप काळापासून तुम्हाला बदलायची इच्छा आहे.
अशी सवय जी मी सांगू शकत नाही.
प्रोक्रॅस्टिनेशन, गोष्टी जरा पुढे ढकलणं, पुढे ढकलणं.
ओके ओके एक गु
सो काही वाटलं तर विचारून टाकायला हवं बेसिकली.
हा, किंवा रात्री उशिरा झोपणं, म्हणजे मी एक सेफर साईड एक एक <laughs>
ओके एक या सवयींचा अंदाज येतोय. Yes, okay. एक गुण तुमच्यातला जो तुम्हाला असं वाटतं की सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
मला असं वाटतं की मी खूप प्रेमळ पती आहे आणि खूपच प्रामाणिक अ, मुलगा आहे आणि खूप चांगला.
एक गुण सांगितलाय.
हो हो तर माझ्या मते रिस्पॉन्सिबल रिस्पॉन्सिबिलिटी.
ओके,
मला असं वाटतं माझा प्रामाणिकपणा, काही वाटलं की मी डायरेक्टली बोलून देतो.
हंड्रेड पर्सेंट.
सरळच तोंडावरच.
एक मराठी चित्रपट जो कम्फर्ट वॉच आहे.
जो कम्फर्ट वॉच आहे, अशी बनवा मी.
अरे, अशीही बनवा बनवी.
सेम. एक पदार्थ जो तुम्ही खूप छान बनवता.
मला फक्त अंड्याचे पदार्थ बनवता बनवता येतात, त्यात मी स्क्रॅम्बल एग्स खूप छान बनवतो.
ओके
आजकाल मी कॉफी उत्तम बनवू लागलोय, सो या.
ओके. एक गाणं मराठी प्रॉबेबली जे खूप जास्त मनात घोळतंय, जातच नाहीये आणि सतत तुम्ही तेच ऐकताय.
तर मला ना, मी देवा काळजी रे हे जे गाणं ज्यावेळी ऐकलं होतं ना, मला ते गाणं तर अगदी पहिल्यापासून जे भावलं ते मी आजही अधूनमधून मला अशी इच्छा झाली होती, देवा काळजी रे.
फॅब्युलस गाणं.
कदाचित वातावरण इतकं रोमॅन्टिक आहे म्हणून असेल, पण चिंब भिजलेले खूप ऐकतोय मी असं.
हा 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 Thank you so much, thank you.
Thank you so much, thank you, thank you.